36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड तालुक्यातील बाळासाहेब ठाकरे नगर येथील रहिवासी अनिल प्रभाकर कोकाटे यांच्या मुलाने गरिबीतूनही मोठं यश मिळवत संपूर्ण परिसरात कौतुकास पात्र ठरलाय. फक्त 23व्या वर्षी अनिल कोकाटे यांचा मुलगा अंकित कोकाटे याने चार्टर्ड अकाउंटंट फायनल परीक्षा उच्च श्रेणीने उत्तीर्ण होत बोदवडचं नाव उज्ज्वल केलंय. अंकितचे वडील अनिल कोकाटे हे शहरात चहाचे छोटेसे दुकान चालवतात. साध्या परिस्थितीतून आलेल्या या कुटुंबानं आपल्या मुलांच्या शिक्षणाला प्राधान्य दिले. अनिल कोकाटे यांनी स्वतः सातवीपर्यंत शिक्षण घेतले असले तरी देखील मुलांनी शिक्षण घ्यावे, संघर्षमय जीवन त्यांच्यावर येऊ नये अशी त्यांची भूमिका राहिली. मुलगा CA झाल्याचा आनंद व्यक्त करताना कोकाटे दाम्पत्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. आई शारदाताई कोकाटे यांनी कॉलनीतील सर्वांना पेढे वाटून हा आनंद साजरा केला. अंकित कोकाटे यांनी सांगितले की CA हे क्षेत्र खूप संधी देणारं आहे. मेहनत, चिकाटी आणि जिद्द असेल तर कोणतंही ध्येय कठीण नाही. आईवडिलांचं स्वप्न पूर्ण झालं हीच माझ्यासाठी मोठी कमाई आहे, असं ते म्हणाले. बोदवड शहरात आणि परिसरात अंकित कोकाटे यांच्या यशाबद्दल सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होतोय.
अंकित बेटा, तू CAची परीक्षा टॉप मार्काने उत्तीर्ण झाला. तुझा तुझ्या परिवाराला अभिमान आहे. अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये तू हे परीक्षा उत्तीर्ण झाला, याबाबत तुझे काय मत आहे?
खरं तर हे मी एकट्याने पास केलेली एक्झाम नाही आहे. माझ्या भावाने, माझ्या फॅमिलीने, मामाने, आजीने, मम्मी पप्पाने, सर्वांनी थोडं थोडं मला हेल्प केलेली आहे, त्यामुळेच मी पास केलेलं आहे. आणि फर्स्ट ऑफ ऑल हे एक्झाम फक्त अभ्यास करून पास होण्यासाठी नाही आहे. हे देवाची थोडीशी कृपा लागेल, थोडा आपला हार्डवर्क लागेल, थोडं घरच्यांचा सपोर्ट लागेल, तेव्हाच आपण हे पास करू शकतो. आणि असं बघायचं म्हटलं तर CA इतकं हार्ड पण नाही आहे. जर आपण व्यवस्थित अभ्यास वगैरे केलेला, प्रॉपरली स्टडी प्लॅन केलेला, तर आपण कोणीही पास करू शकतो. आणि येणाऱ्या मुलांनी सुद्धा सायन्सच्या व्यतिरिक्त पण कॉमर्समध्ये पण नवीन नवीन कोर्सेस बघून तिथं CA सारखी इतर कोर्सेस जॉईन करून कॉमर्समध्ये करिअर करायला हवं असं मला वाटतं.
तुझ्या मनात कसं काय आलं की किंवा तुझे बाबा एक छोटे व्यावसायिक आहे आणि चार्टर्ड अकाउंटंट होण्याचं तुझं कसं काय, म्हणजे बुवा तुझं मत कसं काय त्याच्याकडे ओढलं, CAकडे कसं काय ओढला तू?
खरं तर मी आठवी येथे असताना ऐकलेलं की CA खूप हार्ड असतं आणि घरच्यांचा आधीपासून सपोर्ट होता, तर मी ठरवलं जरी हार्ड असतं ना तर मी हेच करणार. नंतर मी बघितलं की CA कसं करायचं असतं, कशा लेवल्स असतात, कसे एक्झाम्स असते, कसं प्रिपेअर करायचं. पप्पांना सांगितलं, पप्पाही बोलले हो आपण करू शकतो. मग त्यांनी जसं गाईड केलं मला, तसं मी एक एक एक्झाम देत गेलो, पास होत गेलो आणि मग झालं CA.
तर पुढचं काय आहे, तुझं तुझ्या नावापुढे चार्टर्ड अकाउंटंट म्हणून लागलं, त्यामुळे तुझे वडील अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये एक चहाची हॉटेलवरती आपला व्यवसाय करून तुला त्यांनी एवढ्या गरुड झेपवरती पोहोचवलं. आता भविष्यात तू वडील आई वडिलांना काय संदेश देणार आहे?
काहीच नाही म्हणू शकत मी, फक्त इतकं म्हणजे त्यांनी जितकं माझ्यासाठी केलं ना, त्यासाठी फक्त मी धन्यवाद आहे खूप जास्त. आणि मी माझ्यापर्यंत पूर्ण प्रयत्न करणार आहे की जे माझ्याकडे होऊ शकतं त्यांना आनंदी ठेवण्यासाठी तितकं करेन मी.
ठीक आहे, धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वर वाणी, जळगाव, बोदवड.